तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
दुर्गा चौकातील विकासकामांचा दर्जा संशयाच्या भोवऱ्यात, नागरिक संतप्त. जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक व आंबेडकर चौक परिसरात सध्या रस्ते, नाल्या आणि इतर नागरी सुविधा उभारण्याची कामे वेगात सुरू आहे. मात्र या कामांचा दर्जा अत्यंत सुमार असल्याने स्थानिक नागरिकांत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नगरपालिकेच्या मराठी शाळा क्र. दोन कडे नदीकाठाने जाणाऱ्या मार्गाचे काम सध्या सुरू आहे. या रस्त्यातील मधोमध असलेली असारी नामक जागा वादग्रस्त ठरत असून ती मूळ इस्टिमेटमध्ये आहे की नाही, याची चौकशी नागरिकांनी करण्याची मागणी केली आहे. कामाचा दर्जा ढासळलेला, नियंत्रण शाखेचे दुर्लक्ष. या भागातील रस्त्याचे काम सध्या खूपच निकृष्ट दर्जाचे असल्याचे लोकांचे निरीक्षण आहे. मिश्रित रेतीचा वापर होत असून संरक्षक भिंतींसाठी हलक्या प्रतीची सामग्री वापरण्यात येत आहे. नियंत्रण शाखेचे अभियंते या कामांकडे लक्ष देत नसल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. कामाच्या ठिकाणी कुठलाही गुणवत्ता तपासणी अधिकारी दिसत नाही. त्यामुळे हे काम बस कमिशन घेण्यापुरतेच मर्यादित राहिले असल्याची टीका नागरिकांनी केली आहे. यामुळे शहरात विकासाऐवजी फसवा कारभार सुरू असल्याचा आरोप होतोय. गुणवत्ता विभागाने चौकशी करून स्थळ निरीक्षण करावे, मागणी. शहरातील मराठी व उर्दू शाळांच्या जवळ असलेल्या संरक्षक भिंतींच्या कामांवरही गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. स्थानिकांनी गुणवत्ता विभागाकडे मागणी केली आहे की त्यांनी स्थळ निरीक्षण करून सखोल चौकशी करावी आणि तोपर्यंत ठेकेदाराला बिल अदा करू नये. विकासकामांमध्ये निकृष्ट दर्जाचा वापर झाल्यास त्याचा फटका पुढील अनेक वर्षांपर्यंत बसतो. त्यामुळे नागरी सुविधा चांगल्या दर्जाच्या असाव्यात अशी अपेक्षा सामान्य जनतेची आहे. मात्र ही अपेक्षा पूर्ण होण्याची चिन्हे फिलहाल दिसत नाही. एलईडी टीव्ही आणि वायफाय सेवा बंद, शहर प्रशासनाकडे जनतेचे प्रश्न. दुर्गा चौक परिसरातील एलईडी टीव्ही व हाय फाय वायफाय सुविधा गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे. ज्या सुविधा नागरिकांच्या माहितीसाठी उभारण्यात आल्या होत्या त्या आता शोभेच्या वस्तू ठरल्या आहेत. या मुद्द्यावरही नागरिक आक्रमक झाले असून मुख्य संपादक श्री शमीन देशमुख यांच्यासमोर त्यांनी प्रश्न मांडले. नगरपालिकेचे नेमके काम काय, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. प्रशासन याकडे दुर्लक्ष का करत आहे हे समजून घेण्याची वेळ आली आहे. निष्कर्ष, जनतेचा संयम सुटत चालला आहे.
जळगाव जामोदमध्ये सुरू असलेल्या विकासकामांमधील अस्वस्थता आता उफाळून येऊ लागली आहे. जनता प्रश्न विचारत आहे, पण उत्तर देणारा कोणीच नाही. त्यामुळे योग्य नियंत्रण, गुणवत्तेची खातरजमा आणि पारदर्शक कामांची गरज आता जास्त भासते. जनतेचा संयम सुटण्याआधी प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी, अशी ठाम मागणी होत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.